India Times News मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातले ठळक घडामोडी. अंबरनाथचे सुप्रसिद्ध उद्योगपती रमेश बंडावर यांचा वाढदिवस गावदेवी मैदान येथे मोठ्या जल्लोषात तसेच उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमाला रमेश निकम, विजय दळवी, शिवाजी साळुंके, चंद्रकांत दळवी, गणेश कोयंडे, फंटी सरफादे, देशपांडे, वाळके सर, भोईर सर, पाध्यकाका, पत्रकार गणेश गायकवाड इत्यादी मान्यवर तसेच मित्रपरिवारांनी विशेष उपस्थिती लावत सर्वांनी मिळून सुप्रसिद्ध उद्योगपती रमेश बंडावर यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. तसेच त्यांच्या दीर्घायुष्याबाबत अभिष्टचिंतन देखील करण्यात आले. तसेच त्यांना पुढील वाटचालीबाबत देखील शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच त्यांच्या वाढदिवसानिमित्त सुप्रसिद्ध उद्योगपती रमेश बंडावर यांच्या माध्यमातून आणलेल्या अल्पोपहाराचा देखील उपस्थितांनी आस्वाद घेतला. पत्रकार गणेश गायकवाड, bureau report, India Times News.